अनुप दादा welcome. आला गरीब. गरीब कशांना अनुप दादा? कशा आहेत? चहा पाणी झाला का नाश्ता? अनुप दादा, नाश्ता झाला का नाही? पंख्याचा आवाज येतोय का? पंखा चालू आहे. शिवाजी दादा welcome. जय भीम. कसे आहेत शिवाजी दादा? चहा पाणी नाश्ता झाला का? जय श्रीताई, जय भीम. नाश्ता वगैरे झाला का दादा? जेवण झालं का? नाही, नाश्ता झालाय दादा. शाबू केला होता आज. शाबू खाल्लाय. हो झालं, तुमचं झालं का? साबुदाणा बनवलता, साबुदाणा खाल्लाय. आता या स्वयंपाक राहिलं, जेवण राहिलं. हो का, बरं. पंखा चालू आहे, आवाज येतोय का दादा? माझा व्हिडिओला इराकमधून कमेंट आली, कौतुक केलं चॅनलचं, खूप छान वाटलं. हो का? बापरे, बाहेर देशामधून आता कमेंट यायला अनुप दादाला छान छान, खूप छान. मग अभिनंदन अनुप दादा. बोला शिवाजी दादा. खोटं नाही बोलत. नाही ना, खोटं नाही बोलत तुम्ही. कोण म्हणलं खोटं बोलतं म्हणून? आले असेल ना कमेंट, कारण चिमण्या हे वेगळ्या आहेत आणि खूप कमी आहेत ना चिमण्या. आता कमी होत चालल्यात वरचेवर.
Thank you Shivaji दादा. नाही तर म्हणताल थापा मारली. नाही नाही, थापा कशाला म्हणू. चिरायू कसा आहे? Good morning Chirayu. चहा वगैरे घेतला का नाही चिरायू? चिरायू भाऊ नमस्कार. हाय निशाताई, हाय, welcome. कशा आहेत सगळे? निशाताई, चिरायू, कशी आहे तब्येत? बोल चिरायू, तब्येत कशी आहे? आई बरं आहे. रुसुबाई फुगून बसली आहे. हो का? जयाताई नमस्कार. नमस्कार निशाताई. अनुप दादा बोला तिला, ये म्हणाव रुसुबाईला, ये म्हणाव इकडं. बोलते रुसुबाईला. रशीद दादा welcome. नमस्कार ताई. नमस्कार दादा. निशा गुड नाईट. <laughs> हा बाई नमस्कार. Like done, thank you Rashid दादा. कसे आहेत? चहा पाणी झाला का? नाश्ता वगैरे झाला का रशीद भाई? Good morning all friends. Chirayu दादा, आता मी बोलतो तर बोलतो. चिरायू, निशा नमस्कार. स्वतःहून बोलणे सोडून दिलं मी. होय अनुप दादा. मामा नमस्कार. निशाताई नमस्कार. शिवाजी भाऊ नमस्कार. चिरायू, मग काय खाल्ला का नाही? नाश्ता वगैरे केला का नाही? निशाताई नमस्कार. शिवाजी दादा म्हणतात कशा आहेत, कशा आहे बच्चा? बोल चिरायू, मामा बोलतात, रशीद मामा बोलतात, बोल.
मामाजी नमस्कार. कोणी ताई बोलतात तर बोलायचं. कोणी ताई लाईव्हला बोलतात तर बोलायचं. हां, अनुप मी स्वतःहून कधी व बोलतही नाही, सवय आहे आधीपासून. हां. निशा रुसलं आहे का? मस्त आहे मी मामा, तुम्ही कसे आहेत? मला खूप अवघड चाललं चिरायू दादा, पण काय करणार. चला बाय. निशाताई थांबा ना. 5 मिनिट थांबा. असलं की बरं वाटतंय. निशा, चिरायू काय खाल्लं का नाही? चहा वगैरे तर घेतला का? स्वतःहून बोलणे सोडून दिलं. मी पण मस्त आहे बच्चा. काम आहे. निशाताई काम आहे का? बरं बरं. पाहुणे गेले का सगळे? पाहुणे गेले? थांबा ना निशा. हो अनुप. सगळे खायला पाटील ना. लाईव्हला मला जे बोलतील त्यांना बोलणार. चिरायू, चहा घेतला का नाही सांग मला. नाही आई ताई. खाली का निशा? उद्या जाणार. बरं बरं निशाताई. असतील ना काम हे असतात. आता एवढा मोठा लग्नासारखा कार्यक्रम राहतोय ते साखरपुडा म्हणजे. होत नाही लवकर सगळं घरातलं उरकत नाही. चहा नाही ऊन घेतात घेतलं.
खाल्लं मी नाही, चहा नाही घेतला. नाही घेतला चिराव चहा. विनोद, विनय, welcome. नाही, घरी आहे. विनय भैया, गुड मॉर्निंग, welcome. और bro, how are you bro? I am funny bro. कोण हिंदी वाले आहेत ते विनय, हिंदी वाले आहेत. मी जात होते ना हिंदीवाल्याच्या लाईव्हला. ब्लू करो. ठीक आहे, ठीक आहे. कमेंट करो विनय भैया. देखो निशा सिस्टर जी, मुझे ज्वाइन करो, पक्का रिटर्न मिले करूँगा. शिल्पा मोरे ताई, शिल्पा ताई welcome. कशा आहेत ताई? खाना हो गया. रशीद मामाला पण दे ब्ल्यू आई. बरं बरं. रशीद मामा कुठे आहेत? त्यांची कमेंट दिसेना झाली. हा हा, आहे आहे. रशीद मामाला पण देते ब्ल्यू. बघा बरं, मामा आलं का? रशीद भैया आलं का बघा मोड तुम्हाला. कमेंट करा. ताई, तुम्ही कुठे राहता? मी पुण्यात राहते ताई. मामा कमेंट करो. Good good night. घ्या भेट द्या, भेट घ्या, रिटर्न करा एकमेकांना. विनय भाई. New friend come join me.
ताई, तुम्ही मला जॉईन केलं आहे का? प्लीज चेक करा का. हा शिल्पाताई, तुम्हाला जॉईन केले की अगोदर जॉईन केले मी. तुमच्या मुलाचा ते ह्याच्यामधलं व्हिडिओ पाहिलं बघा, पाण्यातला. सुनीता ताई नमस्कार, welcome. कशात सुनीता ताई? लवकर काढा चॅनल. नमस्ते फॅमिली. सोना चहा घेते का? काला चहा बनवतो. कुठे आहे सोना? झाले का मग जेवण सर्वांचे? नाही ताई, एवढ्या लवकर कुठलं जेवण, आज उशीर झालाय. सुनीता ताई, लवकर काढा चॅनल बरं तुमचे. अहो ताई, काही काहीच का? गेली कमेंट वर वाचता वाचता. हो ताई, नवीन सुरू करू. नमस्ते निशाताई, बाय बाय. निशाताई, त्या सुनीता ताई आल्यात ते बघा, ओळखता ना तुम्ही? डॉक्टरकडे लक्ष दे सोना, काही नाही समजलं तर फोन कर. निशा सिस्टर जी ज्वाइन करो, मैंने पक्का रिटर्न करूंगा. भैया आप ज्वाइन करो, रिटर्न करेंगे वो सब रिटर्न करेंगे. सुनीता ताई नमस्कार. सुनीता मला ओळखते का? हा, जुने आहेत त्या, शेती होती, शेतीचे व्हिडिओ होते सुनीता ताईचे. आणि चॅनल डिलीट झालं त्यांचं, बंद पडलं वाटतं, काहीतरी प्रॉब्लेम आला. विनय भाऊ मुझे ज्वाइन करो आप, कमेंट कमेंट छोड़ देना, मैं रिटर्न करून दूंगी.
हाँ भाई, ज्वाइन करो, रिटर्न मिलेगा आपको. विनय भैया. मी शेती ताई बोलत आहे चिरायू दादा. सुनीता ताई, जॉईन करा मला, मी रिटर्न करेन. विनय भाई, सब किया. चॅनल बंद आहे आपले दादा. माझ्या लक्षात नाही आहे आई. त्या शेतीचे व्हिडिओ होते सुनीता ताईचे सगळे. ते भाताचं उत्पन्न निघत होतं त्यांच्या शेतीतून, ते व्हिडिओ होते सगळे. मोठं झालं तो होतं चॅनल. कसं काय बंद पडलं काय माहिती. विनोद दादाच्या लाईव्हला यायच्या ना. मी आज जॉईन नहीं कर सकती. हो, ठीक आहे चिरायू दादा. अयो शेती तू <laughs> आता ओळखलंस का? चिरायू दादा, तुम्ही तर किती सहकार्य केले मला, कसे विसरले? ते कसं आहे, नाव फक्त नाव यायला ना, ती आयडिया आधी म्हणजे काहीतरी थोडंसं हे राहिलं तर ओळखता येतंय. फक्त नाव म्हटलं लक्षात येईना लोकांना. मला पण बहुत दिए ताई बरोबर. प्लीज सपोर्ट करो सगळे. प्लीज सपोर्ट करा सगळे प्लीज. निशा सिस्टर जी, कौन सा वीडियो वॉच किया है? ब्लू द्या सर्वांना, सपोर्ट करते फॅमिली. चिरायू दादा, मी नाही विसरणार, सर्व माझी माणसे आहेत. हो, सगळे आपले आहेत ताई. तो आता तुमचं पटकन चॅनल पुढे जाईल बघा. तुम्ही लवकर सुरुवात करा. सपोर्ट करा रशीद दादाला. ब्ल्यू द्या ताई. बरं बरं सुनीता ताई, तुम्हाला ब्ल्यू केलं, कमेंट करा. निशा सिस्टर जी, वीडियो मैंने कमेंट नहीं आया है. मी पण रिटर्न करणार. हाँ, रशीद रशीद भैया को भी ज्वाइन करो, रिटर्न मिलेगा. ताई, शॉर्ट तीन चार फुल बघितले तर होत नाही, अनसब होत नाही. सर्वांना सपोर्ट करते. बरं बरं सुनीता ताई, सपोर्ट करा, तुम्हाला पण सपोर्ट भेटल. ताई कामात.
ताई, काम आवरते. ओय, तू चॅनल ऑन कर आणि काही प्रॉब्लेम आला तर मला मेसेज कर. ओके सुनीता. विनय भाई. चिरायू दादा, नक्कीच. ताई, माझे माहेर आहे पुणे. पुणे आहे का माहेर? बरं बरं. शिल्पाताई, बरं. निशा सिस्टर जी, मैंने जॉईन करा हूँ. तुम्ही आहात आता, काही टेन्शन नाही मला. विनय जी, आपको जॉईन कर लिया है. गणेश दादांना माझे निरोप द्या. द्या ना चिरायू दादा. काल होते गणेश दादा, आज आले तर बघू. रशीद जी, प्लीज सपोर्ट. कमेंट करा. कमेंट येईनात, कमेंट करा. ताई, जेवण झाले? नाही जेवण आणखी. शिल्पाताई, जेवण नाही. तुमचं झालं का? निशा सिस्टर जी, डन. चिरायू, कमेंट कर. शिल्पाताई, 442 डन केले बरं का, आणि कमेंट्स पण. ताई, तुम्ही समोर नाही येत. नाही येऊ वाटत हो ताई हे. शिल्पाताई, असं बरं आहे बोलायला. एकमेकांना सपोर्ट करा. सुनीताताई, तीन चार शॉर्ट बघून जॉईन करा प्लीज, नाही तर अनसब होतील. नाही होत.
मी करते तुम्हाला पण रिटर्न ताई कमेंटवरून. शिल्पाताई, जॉईन केलं मी. 748 डन. विनय दादा, विनय भैया, सुनीता जी ने आपको ज्वाइन किया, चेक करो, रिटर्न करो. मुझे चार पाच आज सब झाले ताई. हो का? छान छान. मग शिल्पाताई, गुड गुड. Welcome Taware दादा. नमस्ते ताई, welcome दादा. कसे आहेत? चहा पाणी झालं का? जेवण वगैरे? सुनीता ताई नमस्ते. चहा नाही, छान नाही. छान नाही, अनसब झाले, डिलीट झाले. कधी झाले डिलीट शिल्पाताई? 7 7. हा, सोबत करा, एकमेकाला भेट द्या. ब्ल्यू आहे ना सगळ्याकडं. रशीद भाई, कमेंट व्हिडिओवर करा प्लीज, मी रिटर्न करते. भाचा घरात आहे का? बच्चा घरात आहे का? बोल चिरायू. Bye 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 Vinay भैया, टेक केअर. मला जॉईन केलं, प्लीज कमेंट करा व्हिडिओवर माझे, मी रिटर्न करू शकेल.
ले वापस ले लो सिस्टर. बरं बरं भाई, रशीद भाई, ठीक है. पक्का sister. 7 like done. Thank you Taware दादा. जेवण झालं का तावरे दादा? हो ताई. बरं बरं दादा. बच्चा बाय. चिराई कुठं बसला? मामा बाय बोलतात. बच्चा बोल. चिरायू. बोला, कमेंट करा. सुनीताताई गेल्या वाटतं, गेल्या वाटतं बहुतेक. मी तरी म्हणत होते सुनीता ताईचं कसं काय व्हिडिओ दिसणार, लाईव्ह दिसना झाली, चॅनल डिलीट झालं म्हणून. मला हे रात्री समजलं. बोला, कमेंट करा. शिरयू बोल. सोनल ये आहे का? कमेंट कर. सोनल, रात्री पण आली नाही तू.
चिरायू, काय करायलास? बंद करू का? दादा शिलाई तर चालू झाली नाही तिकडं? मला माहिती होईना दादाची लाईव्ह.